चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नगरीमध्ये पहिल्यांदा मी आलो, आमचं सर्व काजू समिती आली, खास करून काजू प्रक्रिया युनिट प्रोसेसिंग आणि ट्रेडिंग करण्यासाठी या भागाचे नेते आमचे सहकारी प्रमोदजी रावराणे साहेबांची कृपा आणि प्रमोदजी रावराणे साहेबांच्यामुळे ही भीती होती, म्हणून त्यांचं खऱ्या अर्थाने मी अभिनंदन या ठिकाणी करतो. त्यानंतर या ठिकाणी ह्या भागाचे नेतृत्व लहानशा खेड्यातून डायरेक्ट दिल्लीमध्ये काम करत आहे. आणि काजू प्रक्रिया काय आहे, काजूमध्ये काय करायचंय, आम्ही दोन ते तीन मिटिंग घेतल्या. ही एक दोन महिन्यापासून आमचा प्रयोग चालू आहे, आपल्या भागात जायचंय काजू प्रक्रिया. आमचा दोन उद्देश ह्या भागात येण्याचा, एक तर माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला मार्केटिंग फेडरेशन मध्ये संधी दिली काम करण्याची. त्यांचा उद्देश अतिशय वेगळा आहे, चांगला आहे आणि एकदा दादाचा वादा वादा केला की दादाचा पूर्ण करावा लागतो आणि मग त्याच पद्धतीने आम्ही फेडरेशन मध्ये रात्रंदिवस काम करण्याचा प्रयोग करतोय. म्हणून फेडरेशन महापणन महासंघामध्ये या ठिकाणी आपल्या भागाचे नेते डॉक्टर परशुराम पाटील हे संचालक आहेत त्या बोर्डामध्ये. साहेब, मी जेव्हा दिल्लीला गेलो, माझ्या बरोबर आमचे जी एम नितीनजी पाटील होते, तर मग तिथे गेल्यावर कळलं की चंदगडचा आवाज दिल्लीमध्ये घुमतोय. साहेब, संचालक काजू बोर्डाचे तुम्ही आहेत, महाराष्ट्र शासनाचे वरील वरिष्ठ सल्लागार महाराष्ट्र शासनाच्या समितीचे आहेत, सल्लागार भारत सरकारचे तुम्ही सरकार बोर्डावर काम करताय आणि तुमची तळमळ आहे की माझ्या भागातील लहान लहान शेतकऱ्यांना काजूमधून उत्पन्न मिळालं पाहिजे. त्याचं एक फळ म्हणून तुम्ही आता चार कोटीचे अमित पाटलांना मिळून दिलं आणि तो एक त्याच्यातून दोन भाग होते. एका प्रकारे त्यांचं काम चालू होतंय, दुसऱ्या भागाला ज्यांना ज्यांना रोजगार मिळत नाही त्यांना काम होतंय. म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनच्या संचालक, सभासद सर्वांच्या वतीनं मी डॉक्टर परशुराम पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो.
तुमचे आणि तुमच्या टीमचे सर्वांचे धन्यवाद. काजू असोसिएशन सगळ्या लोकांचे धन्यवाद. अण्णा आहेत, बापू आहेत, आमचे विलास सावंत आणि कोकण त्यांचे धन्यवाद. वैश्री असोसिएशनचे धन्यवाद. आजी दादांच्या आधी धन्यवाद तुम्हाला, त्यांनी त्या पदावरती बसवलंय. आपल्या सर्वांचे धन्यवाद. आता मुद्दा असा आहे की आम्ही केंद्र शासन म्हणजे दिल्लीमध्ये काम करत असताना किंवा राज्य शासन म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करत असताना काजूच्या विकासासाठी सर्वांगीण प्रयत्न होणे गरजेचे होते. आणि त्यामुळे दिल्लीमधून पण आम्ही ते प्रयत्न केले, राज्य शासनामधून पण ते प्रयत्न केले. आणि ह्या भागाचा जर विकास व्हायचा असेल तर काजू उद्योगाचा विकास होण्यासाठी संस्थात्मक पातळीवर प्रयत्न करणे गरजेचे होते. म्हणून हा काजू बोर्ड आला, म्हणून आपेडामध्ये काजू घालण्यात आला, म्हणून काजू बोर्डाच्या अंदर वेगवेगळे उपक्रम करण्यात आले. आणि त्याचाच परिपाक म्हणून आज तुम्ही आला की आपण महाकाजू आपले जे पणन महासंघ आहे त्याच्या संदर्भातून आपण काय करू शकतो काजू बोर्डामध्ये. फॉर एक्झाम्पल, काजू बोर्ड जो काजू हा विषय होता, जो जी Cashew Export Promotion Council of India होती केरळमध्ये, कोचीनमध्ये, त्याचा काढून आपण आपेडाला देण्यात आला. परत एक वेगळं बोर्ड राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं की राज्यातले जे काजू उद्योग आहेत ते कसे आपल्याला पुढे घेऊन जातात. त्याच्यामध्ये विक्री व्यवस्था ही अत्यंत महत्वाची व्यवस्था असल्यामुळे विक्री व्यवस्थेसाठी पणन महासंघातून काय करता येईल, जसं की मध्यंतरी असा विचार चालू आहे चालू होता आहे की काजूची जी प्रोक्युरमेंट सिस्टीम आहे, काजूची जी खरेदी विक्री व्यवस्था आहे ती पणन महामंडळ कशा प्रकारे करू शकते, असे वेगवेगळे विचार आहेत. आजच्या मीटिंगचा उद्देश असा आहे की ह्या सगळ्यामध्ये शेतकरी काय विचार करतोय, काजू बोर्ड काय विचार करते, प्रक्रिया संस्था काय विचार करते, देशाच्या बाहेर काय चालू आहे, देशाच्या आत काय चालू आहे.